हाय मित्रांनो, मी पप्पाच्या खांद्यावर बसली.
अरे अरे, तुला काय चला येत नाही का? वर बसली खांद्यावर.
बसलोय. बसलोय असं.
तू काय छोटा आहे का?
नाही बाबाजी.
हम्म? ए विनू, इकडं बघ, इकडं बघ. ए ए विनू, हो, इकडं बघ. ए दर कांदा, हा दर, छोटा छोटा दर. ए विनू, हो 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 हो. दर दर. काय करतो तू? कांद्यात खेळायला आला? कांदा खेळायला आला तू? हा, कांदा खेळायला आला होय. दर दर, छोटा कांदा तुला. दर दर की दर दर. हो हो हो. दर. दर. लय सोकत आहे फिरायला.
हा. मग काय घेतलं रोज तू पळून तुझ्याकडून.
लय सोकलंय फिरायला आता.
हा.
हा.
बरं आहे न काय?
फिरावं लागतंय का बाबा ह्याला?
उद्या सकाळी वारी गार लागतं उन्हात इकडे तिकडे केलं म्हणजे.
थोडंच आहे.
शिव बघू हरभरा मला, हरभरा बघू.
एकच आणलाय माझ्याकडे.
एक गाठा, एक एक छोटा गाठा मला देते ना तो. हम्म? काय म्हणते बायांना ते तू?
अहो इकडे थोडंच राहिलंय.
मग
एक दोन, एक दोन तीन, तीन राहिलं.
हम्म हम्म कसला लागतोय हरभरा?
हा
हम्म
ना का तुम्हाला
नाही का, बाद झाला थोडाच.
खा बघ.
नाही का लय मला.
नाही आलं. मी काय नाही करत, झोपलाय.
झोपला का विनू? रडत होता ना?
झोपलं,
झोपला का आता?
झोपला.
हरभरा धुतला नाही का तो? हम्म
नाही नाही,
हरभरा धुतला नाही का ग? का धुतला नाही?
आता
का हरभरा घेऊन हिंडती ग तू?
मला खाऊन घेत नाही.
कोण खाऊन देत नाही खा की.
तुम्हाला खाऊन घेत नाही. तुम्हाला
कुठं चालली?
कुठं नाही, इथं तिकडं तिकडं ऊन सावलीला बसते ना, उन्हाला कशाला.
बस सावलीला जा.
हाय मित्रांनो, मी पप्पाच्या खांद्यावर बसली.
अरे अरे तुला काय चला येत नाही का? वर बसली खांद्यावर.
बसलोय बसलोय आपला असं.
हम्म तू काय छोटा आहे का?
नाही बाबाजी नाही,
हम्म उतर खाली आता.
नको बसायचं.
का बसायचं होय
हा तिकडे घरी जास्त बसते ना.
का? आणखी कांदा बोल आता तुला लय लांब आहे हो की तर टेकार आहे
त्याच्यात ओलत काय वाळलेलं तर
आता. बोलच म्हणायचं ते, दुसरं कुठं आता काय
घेतलं घेतलं.
कुठलं एवढी सारखी ते जाते टेकार आणायचं लय आण म्हणावं मम्मीला.
लेन मम्मी.
ए इकडं हो, चल.
तुला प्यायचं चहा का दूध प्यायचं?
तिकडे कॅमेरा अजून का तिथे ऊन लागतंय का?
ए नो. ते दादा हाका मारतात.
पळतंय ते.
त्याला कुठं पळावून कुठं काय करावं काय कळाना.
कुठे पळतो, कुठे पळतो?
हं? वाट जळकट झाली.
इकडे बघ. राम राम मंडळी, मी Mangesh jadhav स्वागत करतो तुमचं Mangesh jadhav farming या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता आज आपल्याला दारी धरायच्यात कांद्यावर, त्याच्यामुळं आता सगळ्यात अगोदर आता इथं पाईप जोडून घ्यायचा. मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आलोय आता, मोटर चालू, मेगा चालू केलेला आहे, तर चाललोय रानात. 10:30 वाजलेत सकाळच्या आता, त्याच्यामुळं म्हणलं आता पुढं जाऊन थांबावं. ज्वारी आपली भिजवलेली मस्त आली आता. इकडं चालू आहे शेजाऱ्याचा कांदा काटाय. तर म्हणाय गेलं तर बायांच्या जीवावरच आहे आपलं.
आहे बायच्या जीवावर.
आता
ती त्यातून बी बायाने जरा हे करा पाहिजे ना.
बाया नाहीत लवकर येत,
हा,
कुठं नाही कुठं बायांचं हे चालूच राहतंय.
बायाला काय आपण नाही लावलं मग कशाला काय मग कोणतरी लावतच येईल.
किती बी त्याला हाय गिरायक टेम्पोनी जाते तर.
हा, टेम्पोनी जातात.
हा,
टेम्पोमुळे तर एवढं कुठून चाललाय. बाय काय करतात बाय?
कुठं कुठं बारीक माल राहिला काय, कुठं कुठं जरा कुठं कुठं चिंगळी जरा जास्त दिसते ह्याच्यात.
हा, सगळे बारीक बारीक राहिले जरा छोटा छोटा.
हा,
ती बकर होत ती जिथं नाही पाणी पोचलं तिथं फरक पडला.
काल बी काटीत होता काय तुम्ही?
मग काय काल बी काटले.
हो, काल आवाज काल ऐकू येत होता म्हणलं.
2-4 दिवस झाला आम्ही काटतोय. तिकडले वराकडले तुकडे या काटून आलोय.
हा, तिकडं वरण हे तर दुपारनं आला म्हणायचं.
इथं दुपारून आलतो काल.
काल किती दोघं तरी चौघ जण शोधून जरा गॅस बाय लावले तर.
लय अवघड आहे, कांद्यानी लय माती दिली आता तोंडाला जवळ जवळ आल्या. आता पतोर बाजार होता त्याला 20 रुपये 25.
हो म्हणून आता फार मी आलो तर बाई.
नेमका आता आपलं काढाय आलं की हे झालं.
काय करावं ते कळ.
तर मित्रांनो, चाललंय आता इथं दारी धरायचं काम. ही गावरान कांदा आपला भिजवायचा झाले ते पलीकडे दोन तीन सारं. हे असं वातावरण आज एकदम स्वच्छ वातावरण आहे. पलीकडे चालू आहे तिकडं बायांचं कांदा काटायचं काम. दारी धरता धरता आता इकडल्या मळ्यात यावं लागलं, कारण आता इकडं कांदा व्हायचं होतं चुलत भावाचा, त्याच्यामुळं इकडं आलोय आता. ही बघा ज्वारी त्याचीच आहे. ही 1.5 एकर ज्वारी आणि इकडं कांदा आहे आपला खाली. कुठलं कांदा व्हायच्या आहे त्याच्यामुळं आलोय इकडं. आलोय रानात आता. इथं लावला ट्रॅक्टर, इथं कांदा इथं भरायचं आता. हे असा इकडे एक ढिगारा आहे आणि पलीकडे एक आहे तिकडं, पलीकडे दिसतोय तो. ती आम्हाला सारखंच येडं घालायचं म्हणून दोन ट्रॅक्टरांचा कुटाणा करायला लावलाय त्यांनी. हाय तिकडून एक ट्रॅक्टर येतोय पलीकडून आता, ते काय दिसला का ते आला. आता ते दोन ट्रॅक्टर भरून न्यायचे तिकडं आपलं पलीकडं. हे असं कांदा इथं आलाय तिकडून पलीकडून ट्रॅक्टर आला.
मला सांग की. 61.
ए चल डब्ल्यू विचारलं ना.
चल. 60 काय नाही, तिथली बी इंग्लिश शिकलेली तर एवढी PhD त्यांची बी. घेऊन टाक म्हणलंय, तू पण द्यायना. 59.
आणली आता रानातून खेप भरून आणि ह्यांचं चालू आहे आता टायलीतनं ट्रकात गोण्या टाकायचं कांद्याच्या. आणि हा बारका ट्रॅक्टर पण भरून आणलेला आहे, ह्याच्यात बी गोण्या आहेत इथं महाग. ती ट्रॅक्टर मोठा खाली झाला की मग ही बारका लावायचा आहे आता. असं चालू आहे ह्यांचं आता पलीकडे ट्रकात भरायचं.
दुपारच्या 2 वाजलेले आहेत आता आणि चालू आहे आपलं. आता आलोय रानात ना आता, तरी तिकडे ट्रॅक्टर भरायला लावलाय पलीकडे आणि चालू आहे तिथं दारी. आता आता दार मोडून घ्यायचं तिथं, घेतो दार मोडून आता. वाजले आता 2:30 आता आणि ट्रॅक्टर भरून तयार आहे तिकडं. आता ते न्यायचं आहे डांबरीकडे तिकडं खाली करायला ट्रकत मागं तिकडं. आधी मोटर बंद करतो आता, कारण मोकार पाण्याला आपल्याला पाणी नाही आधीच. की असा ट्रॅक्टर भरला इथं ह्यांनी, मी होतो दाऱ्यावर तिकडं, जायचं घेऊन होता. ए विनू, काय रे लय वाला झाला तू, पाणी प्यायला होय? हा
टाक चिमणी पाखरू.
कसा करतोय बगळा, कसा ओरडतोय?
बघा बघा.
हा का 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 करतोय का?
सगळं आवाज येत असेल सगळं ओरडलेलं इकडं.
चल
जा पप्पांकडे.
चल चल
जा. चहा आणते मी चहा.
चल
कांदा काटायला नको.
चल. कशाला आला तू रानात? कशाला आला मग? रडायचं होतं तर कशाला आला? हा तुला ये म्हणलं होतं का मी? तुला ये म्हणलं होतं का? हा हो हो खेळायचं हो तुला कांद्यात, कांद्यात खेळायचं. तर इथं अर्चनाने आणलाय आता रानात चहा. रानात चहा पिण्याची मजा औरच असते. <laughs> 5 वाजलेले आहेत आता. मी चाललोय आता मोटर बंद करा विहिरीवर, कारण आता पाणी निघलेलं आहे, त्याच्यामुळे चाललोय बंद करायला आता. पलीकडं आपलं कांदा बी आता झाला, आज काटून झालेलं आहे. तर त्याच्या पलीकडं तिकडं बाया पात टाकतात आहेत कांद्यावर, कांदा सुकून जाऊ नये मग. पाणी निघलेलं आहे आता, केली मोटर बंद आता. ही इकडं गहू, पलीकडं ज्वारी. निघलं पाणी आता, तिकडंच चाललोय आता मी बी. पाट टाकू लागाय थोड्या वेळ बायांना. हे असं वातावरण आहे आता संध्याकाळचं. इकडं ज्वारी आपली मस्तपैकी आता वाऱ्याच्या ह्याच्यावर डोलती. इथं मका केलेली. कशी ज्वारी एक नंबर आलेली ज्वारी आता. आता पलीकडं कसलं पत्र झाली आता बायांची सुट्टी ही, आणि चालल्यात बाया आता घराकडं. आणि आपलं कांदा बी काटून मस्तपैकी त्याच्यावर पाथी टाकून झालेली. आपलं काम सगळं ओके करून झालेलं आहे. आज बायांनी ओके करून दिलंय सगळं. तिकडला एक ढेकर राहिला नाही, मग तिकडलं टाकू घ्या आधी. तिथं टाकते का? झालं आपलं आता कांदा काटून आज. आता सगळं ढेकर झाकून ठेवले ते तिकडं पलीकडं, पलीकडलं बी तिकडलं. आता ही एवढाच राहिला एक ढेकुरा.
आता हे डिहोरा एवढा पातीने झाकला की आपलं कामच झालं, कांद्याचं एंडच झाला. मग गावरान कांद्याचं काय असेल ते पुन्हा चालू आहे. आता ह्याच्यावर पात टाकायचं काम भरतो. इथं एक गोणी ह्याची ती अशी पात टाकायची त्याच्यावर, म्हणजे ती हे होत नाही, कांदा खराब होत नाही त्याच्यामुळं. टाक की तेवढं इकडून आता.
तिकडलं ते ह्याच्यावर नाही थोडं.
तिकडं कमी पडलं होय. बरं नाही मग.
ते किटल्यानं गोण्या आणल्या.
गुरं वरडत आहेत तिकडं घरी. झालं आपलं आता सगळं पाट टाकून. इथं होतीला का वलशी वली टाकू काय थोडी ही, आणि थोडी टाकतोच ही. ही असं चालू आहे गोळा करायचं. हे गोण्या झालं आता आपलं सगळं, त्याच्यामुळं आता हे गोण्या राहिलेल्या घरी न्यायच्या. किटली हातात. दिवस मावळून गेलेला आहे आता. असं वातावरण आहे संध्याकाळचं, आता 6 वाजलेले. कुठं इथं ठेवायच्यात काय गोण्या ह्या?
नाही, घरी घ्यायचं आता काम.
त्याच्या पाट टाकायची काय? चालू इथं पाट टाकायचं ह्याच्यावर. थोडा ढेर आहे बारका. दर मग किटली.
गोण्या कशा घ्यायच्या?
गोण्या घेतो की मी.
बांधायच्या.
घरी गेल्यावर बांधा येते. ही ही पत्रान गलास घे तेवढा. बगड काय घरी जायनात गड्या.